नमस्कार, आजच्या सविता व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आता चालले माझ्या माहेरी. आज गावाला येऊन किती दिवस झाले आपल्याला? 3 दिवस झाले. तर आज चालले, आज गौरी आणायचं पण आहे. तर आता पटकन आईकडे जाते मी आणि मस्त आईला खूप महिन्याने भेटणार आहे मी, त्याचा खूप मला आनंद. वर्षाने म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की मी होळीला आणि गणपती ह्या सणाला जेव्हा येते त्यावेळेस मी आईला भेटते माझ्या. तर आता आईला मी कधी भेटते असं झालं आहे मला. आणि जे काय आता मस्त आई जेवण बनवणार ते आवडीने खाणार आहे. स्वतःच्या हातचं जेवण खाऊन खाऊन मला खूप कंटाळा आला आहे. तर आज मी माझ्या आईच्या हातचं जेवण जेवणार आहे. तर आजचा व्लॉग माझ्या माहेरचा आहे, तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत हा व्लॉग पूर्ण बघा. तर let's go.
आज भरपूर व्हिडिओ काढायचे ना अजून. अजून दुसराच दिवस झालाय. तुम्ही हाय रिझॉल्युशन मध्ये काढता वाटतंय म्हणून. आयफोनची नॉर्मल व्हिडिओ पण छान येते.
फायनली माझ्या आईकडे आली. आता आईने काय काय जेवण बनवले माझ्या आईला विचारते मी. आई, काय बनवलेस जेवण? हा? अजून? मी अचानक सांगितलं तिला, तेव्हा मला ती ओरडली की तुला सांगता येत नाही का, अगोदर सांगितलं असतं अजून छान जेवण बनवलं असतं.
वडे.
अजून काय केलं? वडे, अजून बटाट्याची भाजी, जे काय बनवलं ते मी आता आवडीने खाणार आहे. मला भरवशील ना तू? कसा आमचा चेहरा दोघींचा सेम दिसतोय का, माझ्या आईचा आणि माझा? मला कमेंटमध्ये सांगा. माहेरी आले मग लाडात आले बरं.
कशाने भरवू आता?
मग सारखे यायला ते जमत नाही मला माहेरी यायला.
लक्षात ठेव.
दही पण तिने घातलं होतं विरजात, गावच्या गाईचं, गावच्या म्हशीचं दही, गावच्या म्हशीच्या दुधापासून बनलेलं दही ते. आणि एकदम घट्ट दही असतं ना तो ग, मस्त.
तुला वहिनीनं आया दिला होता ना?
काय?
दही.
हा, दिलेलं.
मी 2 लिटर दूध घालून दिला होता.
आता मी जेवते मस्त आनंदाने आणि पोटभर जेवते आता.
माझा रुचिता का म्हणजे
जेवते ना.
पाहुणे होते.
पाणी दे.
तर आता मी या ठिकाणी आलेली आहे माझ्या काकाच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. खूप मस्त डेकोरेशन केलेलं आहे माझ्या दोन्ही भावांनी. खास गणपतीच्या सणासाठी माझे दोन्ही भाऊ 2 दिवस अगोदर येतात आणि असं सुंदर डेकोरेशन करतात. खूप मस्त. आता आपण दर्शन घेतलं. खूप छान मूर्ती बसवलेली आहे बाप्पाची. त्याचबरोबर आमचा बोलणारा पोपट.
कुठे आहे म्हणजे? हा कुठला पोपट आहे? हा कुठला पोपट? त्याचा तोंड काळा दिसतोय.
तो लाल होणार तो.
कुठला?
लाल होणार.
हा.
चोच लाल.
आमच्या उमरी गावात अशा तीन वाड्या आहेत. समोर दिसतंय ना समोर गाव, तो मोठा गाव, दुसरं दत्तवाडी आणि हनुमानवाडी. हनुमानवाडी आमच्या गावाला वाडीला नाव का पडलं की आमच्या गावात हनुमंतरायाचं मंदिर असल्यामुळे आमच्या वाडीला हनुमानवाडी म्हटलं जातं. आणि आत्ताच हे मंदिर नवीन बांधलेलं आहे, खूप मस्त मंदिर बांधलेलं आहे. आणि या ठिकाणी माझे बाबा हनुमंतरायाची सेवा करतात. सकाळी पहाटे लवकर उठून 5 वाजता हनुमंतरायाची पूजा करतात, मंदिर पूर्णपणे स्वच्छ करतात. पहिला आधी हनुमंतरायाची सेवा, त्यानंतर घरातील देवाची पूजा. आणि सकाळ आणि जेवढी गावाची जिम्मेदारी आहे, म्हणजे छोटं मोठं कोणताही कार्यक्रम असला, मग भांडी पाहिजे असतील किंवा कोणत्या वस्तू पाहिजे असतील तर पहिलं माझ्या बाबांना विचारलं जातं, कारण की सगळी जिम्मेदारी माझ्या बाबांकडे असल्यामुळे त्यांच्या परमिशनशिवाय कुठल्याच वस्तूला हात लावला जात नाही. आणि आज 15 का 20 वर्ष झाले माझे बाबा ह्या मंदिरची सेवा करत आहेत आणि आमच्या मंदिरातच बाप्पाचं आगमन होतं. आता ह्या ठिकाणी मोठी मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि बाप्पाच्याच बाजूलाच गौराईचं पण आगमन होतं, बाजूला बसवली जाते गौराईला. आणि मंगळागौर जे काय नाच बाळा डान्स वगैरे जे काय होतं ते आमच्या मंदिरातच होतं आणि आमच्या गावामध्ये एकच गौर बसली जाते. तर अशा प्रकारे आई बाबांना भेटून झालं. आता परत मी माझ्या सासरी चालली. खूप आई आनंद झाली माझी मला बघून. आता मला निरोप त्यालाच कसं वाटलं तुला अक्षय? कसं वाटलं?
छान वाटलं, मस्त जेवण होतं.
आणि
गाव पण मस्त आहे.
घरं कशी आहेत? घरं आमची कशी आहेत?
घरं पण मस्त आहे, छान आहे.
तो जास्त करून आला रेंज होती म्हणून.
गप्प बस.
पहिली गोष्ट.
त्याने आपल्याला इथून एवढं गाडीतून घेऊन येतोय बघ.
हा, मस्त मजा आली. पाऊस
पाऊस छान ना, पाऊस पडतोय. माझ्या माहेरी आलेला तुम्ही सगळेजण आलात ना?
येस.
कसं वाटलं?
मस्त. खूप दिवसांनी मी फोन बघितला.
फोन
रेंज आली ना तुझ्या. खूप छान जेवण होतं.
माझ्या गावी रेंज येणार, टॉवर आहे आमच्याकडे.
दही. खूप छान जेवण, एकदम प्युअर दही.
म्हशीचं होता.
मस्त होतं.
दही कशाचं होतं?
म्हशीचं.
हा, म्हणून एवढे मलाई लागत होते.
मग घट्ट घट्ट.
हा दोघं.
मी थोडीशीच खाल्ली.
का का थोडस?
थोडीशी खाल्लीच नाही.
तर आईला भेटले. आमच्या मंदिर हनुमान मंदिरमध्ये गणपती बाप्पा बसलेले आणि विराजमान झालेले आहेत, त्यांच्या पाया पडले. मी माझे मोठे बाबा म्हणजे माझे मोठे काका, त्यांच्या घरी सुद्धा गणपती बसतो, तर तिथे सुद्धा मी पाया पडायला गेली. तर सगळे दोन गणपतींची पाया पडले. तरी माझ्या माहेरी शक्यता तरी कमी गणपती बसतात प्रत्येकाच्या घरी, त्यामुळे मी दोनच गणपतीचे दर्शन घेतले. पण मस्त बरं वाटलं आईला भेटून, माझ्या आईबाबांना भेटून मला खूप आनंद झाला, खूप मस्त वाटलं. खूप महिन्याने भेटले, खरंच मस्त वाटलं. ते ब्लॉग इथेच एंड करते. Okay, tata, bye bye. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Okay, bye bye, tata.
पण तू एवढा.